या ठिकाणी मित्रांनो
आपा काय विचार.
काय होतं माहितीये का? हा काय होतं, अं, इथं करमाळ्याच्या देवीच्या पाठीमागे आहे ना असा एक दगड आहे.
हळदी कुंकूला
त्या दगडावरती
दगड म्हणणार ना सुकना देवी आहे ती.
काय सुकना देवी आहे.
सुकना देवी,
सुकना देवी ना?
सपना देवी.
ओ आपा काहीतरी म्हणून सपना नाही, सुकना.
सपना देवी ना सुकना देवी
सुखना सपना ती एकच असते.
हा हा सुखना. तर विषय असा आहे की याच्यावरती एक रुपया ठेवला ना आपा कसा असता याच्यावर?
पाण्याने एक रुपया ठेवायचा, पाया पडायचा, आपल्या मनात काय ते बोलायचं, ह्याच्यावर नुसता हात ठेवायचा, ती गोडी देतो डावी नाही तर उजवी.
हा हा असं गुढी म्हणजे काय?
गोडी म्हणजे ती ही जी गोटी आहे ना, ही गोडी देतो म्हणजे फिरतं उजव्या हाताला, मनाने न हलवता अजिबात नाही.
हा फिरत. होय, मनाने फिरतं का तुम्ही हात ठेवणार?
नुसता असा हात ठेवायचा आलवार
तुम्ही वडचाल हात
वडाचा ना, असा आलवार ठेवायचा.
आणि ठेवा आता. चला घ्या रुपया.
रुपया
रुपया नाही, दहाचा डॉलर आहे.
पाणी नाही आणलं का?
हा दहाचा दहाचा डॉलर चालेल ना?
होय पाणी असं
ताई गेले आणायला, ताई गेला ना,
हा का? हा हा धरा डॉलर
पाणी आणा गेले.
ताई गेले, थांबा.
आहे.
दोघांचं नाव लिहू मग एका साईड.
आपा खाली तेल सोडल्या ते दगड फिरतच असतो की.
अरे एवढं खाली जातो तुला.
काय एवढं जातं काय सगळं तीच आहे की.
हा कस काय?
बस बस त्याला होतो
हा
हा नाही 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 नसतं बरं, नाही म्हणतो माझ्या मागं अठरा काळच्या साडेसातीला देऊ, त्यामुळे नको आपल्याला तसं काय म्हणायला.
तसं कसं
बघूया आता काय होतं.
तसं साडेसाती म्हणायचं नसतं
बरं ठीक आहे. नाही नाही म्हणत आहे, देवाच्या पाया पडलो की आता नाही म्हणत की. मला ब्या दाखवू नको. पोरगी कुठं चालली? मागच्या बेवडीच काय आहे?
मला जागरण गोंधळ
ए दे माझा
थांब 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 थांब
बुधवारी धरले.
जागरण गोंधळ रोज आहे का देवा, तेवढं मला सांगा.
थांबा.
देव नाही
आपा
ए ती जाहिरात नाही तिकडे घेऊन जा.
मग ती तिकडे जर की आहे.
हे माग
ए आहे आहे तिला घेऊन. थांबा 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 थांबा. ए ए माग सर.
नाही.
हा बघू आता काय होतंय.
पाणी आहे का रोज आहे का म्हणा.
हम्म फिरवू नका आता तुम्ही मनाने.
ते तर चालू केलं देवाचं काम आधी.
हम्म
खाल नाही यायला नवी तिला.
काय होतंय?
काहीच नाही.
कोणीकडेच फिरा नाही का?
आपा पाणी घाला, तेल वता,
हम्म
तेल ओतलं, हळद कुंकू
हळदी कुंकू.
हळदी
लावलं, दारप ठेवलं, निवत
आपण खाली ओतलंय त्या वरण ओतलं.
खाली नाही, वरण तेल
ठेवला,
पाणी होतं ते
वतायचं,
मग वरण कुठं होत?
हळदी कुंकू व्हावा, पाया पडा, आडगुड व्हा.
पाणी वता, पाणी वता.
हा मी ट्राय करतो.
हम्म हम्म हम्म
ए
नाही थांबा या, पाणी वता आपा,
थांबा शंभू, पोर खेळ नाही.
त्यांना त्यांना करू दे की
हा आपा.
परत तुम्ही करा की आप्पा, धरा पाणी आता.
तू
हम्म थांबा.
शंभू कसा बी फिरवून.
मला दोन हजार तीस च बघावं लागेल की काय
आधी सगळं हलवून ठेवायचं.
हे शंभू दोन हजार काय फ्युचर मध्ये जातो का?
नियोजन.
थांबा, दर फिरतो का बाबा, देवी फिरते का बघू. हम्म
एवढ्या
नाही, काहीच नाही.
काहीच नाही का? म्हणजे तुमच्या मागं काहीच नाही, सुख ना दुःख, सुख ना दुःख.
तुम्ही जावा बरं आता.
काय काय
तू ये बरं.
तुम्ही जावा.
नाही,
हाताने फिरवायचं नाही,
पप्पा मी
हा
मनाने फिरतंय का
शूटिंग करते.
हाताने नाही, ते मनाने
ह्यांना
बघायचं तरच
फिरवायचं.
जाऊ द्या, द्या इकडे मी
थांब.
तरच तर म्हणायचं.
धरते.
मी शूटिंग करते ना.
शंभू आहे, शंभूकडे द्या.
हम्म
आधी काय कर, पाणी घाल.
आता पप्पा चालल्यात
हम्म
पाणी काय ती ओतलं ह्याच्यात.
आ ते हलव आधी, हल पाणी घाल आधी,
बघा, हे बघा
ती काढून
हलव पाणी घाल.
खाली बसल्यात आता.
जाकी तू आतमध्ये,
पाया पड.
हे
हा,
ए, जाकी तू आतमध्ये.
ही करायचे आपल्याला
पाणी घाल.
काय करायचं?
पप्पाच.
पाणी घाला, हळदी.
घाल पाणी चांगलं घाल,
पाणी घालू.
धू चांगलं त्याला हाताने आणि तसं
चव करून. हा
नाही हो.
आंघोळ घातलं.
हा
ए पुरे,
हा, लावा आता हळदी कुंकू.
हा तेल वत, तेल वत, तेल वत.
कुठं आहे कॅमेरा? आणि कुठं
ते लाव.
तेल वरती ओतायचं का?
हम्म.
देवाला तेल घातलं.
हम्म.
आता हळदी लावल्या, इथं कुकू पण लावलं. ठीक आहे,
ठेव दहा रुपये.
आपल्या कपडा आली तसंच आता त्या हा, तसं
ओके. कपाळाला लिहिलं. हे दहा रुपये आपण
काय तर म्हणून करा की.
काय तुझ्या मनात असं
देवाला ठेवलं.
मनात मनात काय असन ती
इच्छा ती बोल.
हम्म हात ठेवायचा.
इच्छा बोलायची आणि होत असल तर कौल दे म्हणायचं, नाही तर
हा हम्म
पोलीस नाही का? नाही ते आपण घेतले आपण आपण पोलीस असं बघत काय का
मग हाल फुटून मग.
नाही का पप्पाच्या मागच काय नाही. काका तुमच्या माग, बाबा तुमच्या माग
चला, नाही आलं.
कस काय
काहीच नाही. हाय गो काका.
काय काय म्हणायचं असतं पण?
काय तुझ्या मनात इच्छा असेल ती बोलायचं. काय तुझ्या मनात तुला बोलायचं ते.
काय असेल ते बोलायचं.
हम्म
ए देवा, मी पुढल्या वर्षी येतो ना एक कोटी घेऊन.
काका
ए, चेष्टा करू नको. देव ये.
माझं दीड कोटीचं काम होऊ दे म्हणून.
पैसेच कम
होऊ दे हे म्हणायचं नसतं, विचारायचं असतं होईल का म्हणून.
पोरं बाकी दुसरी कुठे दोन
सगळे आहे तिथं.
मला लावायचं. मम्मी तर चाललं बाहेर.
रिएक्शन तर नावाची. आई काय करतात, असंच करतात, तीनदा तीनदा हात ठेवतात हलवून हलवून.
दोन आज अजून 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 दोनदा ठेवा.
काय नाही, चला.
आणि हा हा हात ठेवला, थोडा जरी आपण वाढला हो,
हा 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 ते मनानेच फिरतोय.
मनाने कसं फिरून आपण नेट दिल्याशिवाय मग मग
मग तेच की आपण हे केल्यावरती.
हे काय
आपण केल्या मग तसं फिरणच की.
हा
काय माहिती का, इथं तेल ओतून ओतून ह्याच्या
धर.
हा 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 ते फिरतय थोडं नॉर्मल जरी हलवलं तरी.
खाली एक तेलाचा साठा झालाय, सगळं गुळगुळीत झालेलं आहे. हा, आणि मग ती नॉर्मल जरी आपला असा हात झाला, हात आपण ढिला जरी सोडला नाही एखादा हात, आता ही कसा स्टेट आहे, एखादा हात ढिला जरी सोडला तर लगेच नॉर्मल फिरतो.
हा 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 लगेच फिरत मनाने.
त्याच्यामुळे त्याच्यामुळं आपणच फिरवतो.
मग ते आपणच फिरवतो या. तसं असतं का?
तसं नाही नाव ठेवायचं.
नाही, नाव नाही ठेवत मी, फक्त सांगतोय
देवाचं देवाचं सत्य.
हे चला
देवाचं काम असतं, आपल्याला माहित
तो
घ्या ते.
नाही. काय चुकलं माकलं असेल देवा इकडंच माफ करा, आधीच तर
तिथं रुमाल आहे, हात पुस.
काय चुकलं बाबा तुझं खरं आहे.
मागं लई नाही आमच्या.
तो तिथं रुमाल आहे, त्याला हात पुस.
आपा राहू द्या की तेव्हा आपा.
अरे कशाला घेताय आता?
तिथं ठेवतोय देवी पैसे, इथं कशाला देवी पैसे?
अहो जिथले तिथं ठेवायचं असतं.
नाही,
राहू द्या, राहू द्या, ठेवा.
ठेव तिथं.
इथं असतं काय तवा?
ठेवा.
कुठं का होणार पण देवच आहे का नाही? तिथं ठेवला आणि इथं ठेवला तर देवच.
देवाला ठेवलाय तर देवाला ठेवा, पुन्हा त्या दहासाठी दहा माहिती ना,
घ्या, चला.
देवी पैसे ठेवलं तर
तिथं पण ठेवल्यात आपा पैसे.
आहे ते पण ताट घे माघारी.
ताट घ्या, चला.
ताट घे.